आमचं उत्पन्न ते 53% दाखवलं, त्यामुळे आम्हाला सर्व शासकीय योजनेपासून वंचित राहावं लागत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथे मुक्काम करणार आहे.
शेतकऱ्याची तकलीफ त्यांना समजणार नाही तोपर्यंत आम्ही ते आंदोलन हे आम्हाला न्याय मिळेपर्यंत चालूच ठेवणार आहोत.
महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याच्या घरावर जाऊन आंदोलन करू.
या समितीमध्ये प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपली चूक कबूल केलेली आहे.
शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि अपंग बांधवांच्या विविध आंदोलनांसाठी प्रहार जनशक्ती पक्ष वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे आंदोलनं करत असतो. आज सुद्धा प्रहार जनशक्ती पक्षाचे काही पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भातकुली तालुक्यातील काही शेतकरी बांधव अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेले आहेत. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांनी हे आंदोलन का केलेलं आहे याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांची संवाद साधूया. दादा, काय सांगाल, नेमक्या सध्या मागण्या काय आहेत आणि तुम्ही हे आंदोलन का करताय?
आम्ही समस्त भातकुली तालुक्यातील शेतकरी आहे. गेल्या मागील 4 महिन्यापासून 19 फेब्रुवारी 2025 रोजी आम्ही भातकुली तहसील कार्यालयात उपोषणाला बसलो होतो. भातकुली तालुक्यातील महसूल विभाग, कृषी विभाग आणि जिल्हा परिषद विभाग या तिन्ही विभागांनी शेतकऱ्यांची खोटे आणेवारी दाखवून आमचं उत्पन्न ते 53% दाखवलं, त्यामुळे आम्हाला सर्व शासकीय योजनेपासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे केंद्रीय कृषी मंत्री असे म्हणतात का मागं जे अधिवेशन झालं त्यामध्ये का बा शेतकऱ्याची, या भारतातल्या शेतकऱ्याची आय दुगणी झाली, त्यामुळे शेतकऱ्यांना कोणती मदत पाहिजे. त्यामुळे हे जे खोटे अहवाल ज्या कर्मचाऱ्यांनी दाखल केले त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात यावी व त्यांचं निलंबन करण्यात यावं, यासाठी आम्ही गेल्या मागील 4 महिन्यापासून उपोषण आंदोलनं करत आहे. त्यासाठी आम्हाला हे अधिकारी तारीख देत आहे. आज दिनांक 13/5/2025 रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे मुक्काम आंदोलन केलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथे मुक्काम करणार आहे.
नुकतीच तुमची उपजिल्हाधिकाऱ्यांची भेट झालेली आहे, काय नेमकं त्यांनी सांगितलं, काय आश्वासन मिळालेलं आहे?
त्यांनी CCF आणि पूर्ण चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आश्वासन आम्हाला दिले आहे. उद्या जिल्हाधिकारी साहेबांसोबत त्यांनी आमची मीटिंग लावलेली आहे. त्यामधून आता जो काही निष्कर्ष निघेल, आम्हाला मान्य असेल तर ठीक, नाहीतर आम्ही पुन्हा आंदोलन आमचं चालू ठेवू.
सलग 5 महिने झाले शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे, शेतकऱ्यांच्या मागण्या अद्याप पूर्ण झालेल्या नाही आहेत. काय नेमकी पुढची भूमिका असणार आहे?
नाही, पुढची भूमिका आता शेतकऱ्यांना आता याचे गजानन भुगोल आहे आमचे तालुका प्रमुख, यांनी सांगितलं आहे की गेल्या 4 महिन्यापासून शेतकरी ज्या प्रकारे इथं भांडत आहे न्यायासाठी, अधिकारासाठी, हक्कासाठी, खरोखरच लोकशाही जिवंत आहे की मृत झाली असं या ठिकाणी वाटत आहे. आज शेवटचं आम्ही आंदोलन या ठिकाणी करणार आहे, मुक्कामी आंदोलन कलेक्टर ऑफिसला. आज जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर उद्या आम्ही प्रहारच्या स्टाईलने माननीय कलेक्टर साहेबांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करू. ठिय्या आंदोलनातही जर काही निष्पन्न झालं नाही तर आम्ही उद्या काही शेतकरी असे आहे की स्वतः आत्मदहन करण्यास तयार आहे, परंतु आम्ही त्यांना सांगितलं की आत्मदहनातून मार्ग निघणार नाही. आपण हे सर्व जे काय करायचं आहे ते कृषी मंत्र्याच्या, महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याच्या घरावर जाऊन आंदोलन करू, तेव्हा कुठं हे शांत झालेलं आहे. आणि याही उपर जर काही कारवाई झाली नाही तर शेवटी प्रहारच्या स्टाईलनं आम्ही कलेक्टर साहेबाची खुर्ची काढून बाहेर काढू, एवढं आपण.
अगदी छोटे छोटे मुद्दे आहेत, या छोट्या मुद्द्यांसाठी वारंवार शेतकऱ्यांसाठी आंदोलन करावं लागतंय. काय वाटतं प्रशासनाने नेमकी काय भूमिका घेतली पाहिजे?
काही नाही, प्रशासन भ्रष्टाचारमध्ये विलीन झालेला आहे. खालपासून तर वरतपर्यंत फक्त भ्रष्टाचार आहे. यांचे डोळे उघडासाठी प्रहार स्टाईलने उद्या प्रहार साप आणन आणि यायच्या कॅबिनमध्ये सोडन. जोपर्यंत तोपर्यंत आमची तकलीफ, शेतकऱ्याची तकलीफ त्यांना समजणार नाही तोपर्यंत आम्ही ते आंदोलन हे आम्हाला न्याय मिळेपर्यंत चालूच ठेवणार आहोत.
एकूणच आज दुपारपासून अमरावतीच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयाचा ताबा जो आहे या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी घेतलेला होता. माझ्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत. आता काय सांगाल, काय नेमकी आता भूमिका असणार आहे पुढची?
आता या चौकशी अहवालामध्ये जी एक समिती निवडली जाते, या समितीमध्ये प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आपली चूक कबूल केलेली आहे का आम्ही बा या रँडम प्लॉटच्या चौकशीला आम्ही हजर राहिलो नाही. एवढं चौकशीमध्ये त्यांनी स्पष्ट बयान दिल्यावरही अधिकाऱ्यांनी त्यांच्या फेवर अहवाल सादर केलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला न्याय मिळत नाही आहे. परंतु अधिकाऱ्यांनी दिलेल्या अहवालावर कलेक्टर साहेबांनी निर्णय घ्यावा व आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला ठोस निर्णय घ्यावा लागेल, एवढंच मी बोलतो.
तर एकूणच आता प्रहार जनशक्ती संघटना जी आहे ती सध्या आक्रमक झालेली आहे. जर उद्या ह्या मागण्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर जर पूर्ण झाल्या नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये साप सोडले जातील असा निर्णयाचा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे. या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय होतं ते आम्ही तुम्हाला दाखवू. तोपर्यंत पाहत राहा लोकमत.